प्रत्येक सण उत्साहात आणि आनंदात साजरा करायला मला खूप आवडतं आणि मला जमेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने मी करते सुद्धा. आपणच आपले सण, आपल्या चांगल्या प्रथा फॉलो केल्या नाहीत, त्यांचं महत्त्व आपल्या मुलांना पटवून दिलं नाही, तर पुढची पिढी आपले सण साजरे करतील का? त्यांना त्याबद्दल आवड असेल का? सण साजरे करायचे याचा अर्थ तुम्ही काहीतरी ग्रँड केलं पाहिजे असं नाही. मला आवडतं प्रत्येक सणाला घरात थोडंसं चेंज करायला, आहे त्या वस्तूंपासून घराला नवीन लुक द्यायला, वस्तूंचा नव्याने रियूज करायला. आता हेच बघा ना, जन्माष्टमीसाठी बनवलेला झुला आता रिनोव्हेट करून पोळ्यासाठी वापरला. तो परत थोडा डेकोरेट करून गणपतीसाठी सुद्धा वापरेल आणि त्यानंतरही पुढे बऱ्याच गोष्टींसाठी वापरेल, बघालच तुम्ही. तर आमच्या नगर नाशिक भागामध्ये श्रावणी पोळा साजरा केला जातो. पुण्यात भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला पोळा साजरा करतात, पण मी मात्र आमच्या गावाकडच्या पद्धतीनुसार श्रावणातच पोळा साजरा करते. इथे काय खरेखुरे बैल नाहीत, म्हणून मातीच्या बैलांवरच हौस भागवते. वडिलांच्या कामानिमित्त आम्ही गावापासून जवळजवळ सत्तर किलोमीटर राहत होतो, पण गावाकडे पोळा कसा साजरा होतो हे दाखवण्यासाठी पप्पा आम्हाला दरवर्षी गावी घेऊन जायचे. बैलांची ती अंघोळ, त्यांची शिंगं रंगवणं, शिंगांना घुंगरू बांधणं, त्यांच्या अंगावर वेगवेगळी चित्र काढणं, त्यांची मिरवणूक, मग सर्वात सुंदर बैलांना मिळणारं बक्षीस, ते बक्षीस मिळाल्यावर त्याच्या मालकांना मिळणारा मान, पुरणपोळीचा तो नैवेद्य अगदी जवळून पाहिलंय मी, अनुभवलंय मी. लहानपणीचे ते क्षण पुन्हा अनुभवायला मिळाले तर किती मजा येईल नाही? आताच्या पिढीला या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता येत नाहीये. असो, पण आपण जमेल त्या पद्धतीने जमेल तसं करत राहावं. सणाच्या छोट्या छोट्या जबाबदाऱ्या मुलांवरही द्याव्यात, त्यांनाही या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व करून घ्यावं. आमच्याकडचा श्रावणी पोळा तर झाला, तुमच्याकडे कधी असतो पोळा, श्रावणामध्ये की भाद्रपदमध्ये? कमेंट करून नक्की सांगा. चला आता पोळा तर झाला, आता गणपतीची तयारी करूयात. बाप्पासाठी मखर डेकोरेशन आणि नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ लवकरच येतील, त्यामुळे येणारे व्हिडिओज बघत राहा. मधून मधून केकच्याही ऑर्डर्स असतात, त्यामुळे व्हिडिओ शूट केले तरी एडिट करून पोस्ट करायला वेळ मिळत नाही. तुम्ही समजून घ्याल ही अपेक्षा. असो, चला तर आता गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी करायला लागूयात. नवनवीन व्हिडिओज घेऊन मी येणारच आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.